नमस्कार मित्रांनो, मी pranitpatil आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या travelbival या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलोय भारतातील सगळ्यात मोठा अंडर वॉटर फिश टनल पाहण्यासाठी अंबरनाथमध्ये. अंबरनाथमध्ये आपल्याला पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये दुपारी तीन ते रात्री दहा वाजेपर्यंत या वेळेत आपल्याला हा फिश टनल पाहायला मिळणार आहे. इकडचा ADDRESS आणि इकडची प्राईस सगळे काय आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहेत. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या travelbival या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, वेळ न दवडता आजच्या या फिश टनलच्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. मित्रांनो, अंबरनाथ रेल्वे स्टेशनला उतरून ईस्टवरून शेअरिंग ऑटो पकडून अगदी वीस रुपयामध्ये M I D C main रोडला असणाऱ्या सर्कस ग्राउंडवरील या जगन्नाथ फेस्टिवलला आपण येऊ शकता. या जगन्नाथ फेस्टिवलमध्ये समोरच आपल्याला अंडर वॉटर फिश टनलचा अशा प्रकारचा डिस्प्ले दिसून येतो. येथे तिकीट काउंटरवर आपल्याला या शोचा कालावधी, वेळ, त्याचबरोबर मोठ्यांसाठी असणारे शंभर रुपयाचे तिकीट आणि चार वर्षांखालील मुलांसाठी फ्री प्रवेश असे विविध इन्फॉर्मेशन पाहायला मिळते. आपलं वय चार वर्षांपेक्षा जास्त असल्याने निमूटपणे शंभर रुपयाचे तिकीट काढून टुणूक टुणूक उड्या मारत मारत बॅनरवरील रंगीबेरंगी मासे आणि कासव पाहत पाहत मी या मेन गेटमध्ये प्रवेश केला. येथे मेन फिश टनल एक्सपोच्या आधी आपल्याला एक विशिष्ट प्रकारची लॉबी आणि या लॉबीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फिश टँक ठेवलेल्या पाहायला मिळतात. मी व्हिडिओ काढायला सुरुवात करणार तोच, कोण र तू आणि व्हिडिओ काहून काढायला लागलायस असं म्हणत या माशांच्या मोरक्यानं एक नजर माझ्यावर फिरवली. अरे तू ट्रॅव्हल बिवलचा युट्यूबर काय? अरे मग लेका काढ काढ व्हिडिओ काढ, तू बी फेमस हो आणि आम्हाला बी फेमस कर, असं म्हणत या माशांच्या मोरक्यानं मला व्हिडिओची परवानगी दिली. अरे ट्रॅव्हल बिवलचा युट्यूबर आलाय, आता आपण महाराष्ट्रभर फेमस होणार असं म्हणत या चंदेरी माशांनी आपल्या अख्ख्या गावची सभा भरवली. झेब्रासारख्या दिसणाऱ्या या माशांनी सुद्धा मी पोचल्यावर व्हिडिओत येण्यासाठी एक विशिष्ट अशी पोज घेतली. अरे का व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर सबस्क्रायबर वाढतात का नाही, का नुसताच आपला उठसूट व्हिडिओ बनवतोय असं म्हणत या पोपटमुखी माशांनी पोपटपंची केली. येथे हे लांब लचक मिशीवाले पाहुणे टोपीवाल्या पाहुण्यांची वाट पाहत स्तब्ध उभे होते. येथे डिस्कस नावाच्या माशांचं आपापसात पर्सनल विषयावरती काहीतरी डिस्कशन चालू होतं. यामध्ये ढवळाढवळी न करता मी पुढे गेलो.
अरे तो ट्रॅव्हल बिवलचा युट्यूबर आलाय, आता आपण पण रातोरात फेमस होऊ, अशी या माशांची तळागाळात चाललेली चर्चा ऐकायला मिळाली. अ युट्यूबर, आम्ही बघ कसं रेडियम सारखं चमकतोय, आम्हाला जरा व्यवस्थित शूट कर, म्हणजे तुझा व्हिडिओ पण बघ कसा चमकतोय ते, असं म्हणत या माशांनी मॉडेल वॉक करून दाखवला. माझ्यावर कॅमेरा फोकस करून दाखवला तर गड्या तुझी पाठ थोपटवेल असं म्हणत या चित्त्यासारख्या चपळ असणाऱ्या माशाने जणू काही माझी फिरकी घेतली. अरे लेका, मी ऑस्कर आहे ऑस्कर, अशा छोट्या मोठ्या युट्यूबरला मी भाव देत नसतो काय, असं म्हणत एकदाच अंग झाडत या ऑस्कर नावाच्या जातीच्या माशानं माझ्याकडे पाठ फिरवली. या ऑस्कर नावाच्या माशानं आपल्याला जरासुद्धा भाव न दिल्याने मी पुढे सरसावलो. पुढे आल्यानंतर उलट लटकणाऱ्या वटवाघळूसारख्या दिसणाऱ्या काळ्या कुट्ट माशांची झुंड पाहायला मिळाली. इथे जरा पुढे आल्यावर शार्क नावाचे काही मासे पाहायला मिळाले. शार्क म्हटल्यानंतर यांना डिस्टर्ब न केलेलंच बरं असा विचार करून शांतपणे अगदी काही आवाज न करता ऐंशीच्या स्पीडनं मी पुढे पळालो. पुढे येतोय तोच इथे भगवी वस्त्र घातलेले दोन मासे डोक्यावरती उभे राहून योगा करताना दिसून आले. ये युट्यूबर ये, माझी हेअरस्टाईल व्हिडिओत घे असं म्हणत ब्रावोसारखी हेअरस्टाईल असणाऱ्या या माशानं परफेक्ट अशी पोज दिली. या माशाचा व्हिडिओ बनवत असताना प्रेक्षक वर्ग लांब उभं राहून वरूनच पाहत होते. पुणेरी माशांशी मैत्री केल्याने हे आफ्रिकन मासे सुद्धा दुपारच्या वेळेला आराम करताना दिसून आले. आल्या गेल्याची युट्यूबरची कोणाचीच नजर लागू नये म्हणून काळा टिक्का लावून फिरत असलेले हे काही मासे पाहायला मिळाले. वेगवेगळ्या रंगांचे, वेगवेगळ्या जाती प्रजातीचे आणि वेगवेगळ्या आकारांचे मासे पाहणारी माणसे पाहून आम्हाला सुद्धा हे मासे पाहायचे आहेत असे शेपटी हलवत या श्वानांनी हट्ट धरला. फिश टँकमधले मासे पाहून झाल्यानंतर शेवटी मी येऊन पोचलो या अंडर वॉटर फिश टनल एक्सपोमध्ये. अरे हा बघ तो ट्रॅव्हल बिवलचा युट्यूबर असं म्हणत या माशांनी मला पाहण्यासाठी गर्दी केली. ही माशांची गर्दी पाहून तिकिटाला खर्ची घातलेले शंभर रुपये वसूल झाले असा फील येऊ लागला. इथे हा पांढरा शुभ्र गुबगुबीत लपणारा मासा पाहून आभाळ पडलं या गोष्टीतला भित्रास असा आठवला.
या टनलमधील वेगवेगळ्या रंगाचे गुबगुबीत असे मासे पाहून इथून निघण्याचं मनच होत नव्हतं. हा under water fish tunnel expo पाहण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून माणसे आलेली पाहायला मिळाली. ए, हा फिश बघ किती सुंदर आहे. नाही, मला त्याच्यापेक्षा तो जास्त आवडला आणि त्याचा कलर तर बघ किती जबरदस्त आहे. अशा या दर्शकांच्या चर्चा कानी आल्या. वेगवेगळ्या जाती प्रजातींचे, वेगवेगळ्या रंगाचे हे एकत्रित राहणारे मासे पाहून मला आपल्या महान भारत देशाची आठवण झाली. जगाच्या पाठीवर विविध धर्माचे, विविध वर्णाचे अनेक देश आहेत, परंतु आपल्या महान भारतात सर्व धर्म समभाव पाहायला मिळतो आणि म्हणूनच आपल्या या महान भारत देशाला भारत माता म्हटलं जातं. म्हणून कमेंटमध्ये भारत माता की जयचा नारा होऊनच जाऊ द्या. तर मित्रांनो, या फिश टनलच्या बाजूलाच आपल्याला जगन्नाथ फेस्टिवलमध्ये यात्रा लागलेली देखील पाहायला मिळते. ही यात्रा संध्याकाळी सहा वाजल्यानंतर चालू होत असून या यात्रेत विविध खेळणी, घरगुती वस्तू, बुक स्टॉल तसेच विविध फूड स्टॉल आणि मनोरंजन खेळ देखील पाहायला मिळतात. तर मित्रांनो, एकतीस मार्चपर्यंत चालू असलेल्या या जगन्नाथ महोत्सवाला आपण कधी येत आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या travelbival या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि पाहत राहा travelbival. जय हिंद, जय भारत.